विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, पुन्हा उडेन मी. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, केशवसुतांच्या या काव्याच्या ओळी आहेत, अतिशय अर्थपूर्ण अशा ओळी आहेत. खूप काही या ओळी सांगून जातात. आपल्या जीवनाचं सार्थक काय आहे, जीवन आपलं काय आहे आणि आपलं आयुष्य म्हणजे काय, खूप काही या ओळीतून सांगितलेलं आहे. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. पहा ना, परिस्थिती, मानवाला परिस्थिती येते, मानवावर संकट येतात, पण त्या संकटाशी लढण्याचं सुद्धा सामर्थ्य असणं गरजेचं आहे. संकटाला खचून न जाता धैर्यानं तोंड देणं महत्त्वाचं आहे. संकट येतात, संकट येतात, ते रडवण्यासाठी येतात, पण रडून जायचं नसतं, हसून जायचं असतं. संकटांनाच आपण रडवायचं असतं आणि आपण हसून जायचं असतात. संकट असतात ही काही काळासाठी असतात, काही काळासाठी आलेली असतात, काही वेळेसाठी आलेली असतात. ते त्यांचं काम करत असतात, आपण आपलं काम करायचं असतं. आपलं काम आहे त्याच्याशी लढणं, त्याला दोन हात करणं हे आपलं कार्य आहे, हे आपण करायचं असतं आणि त्यांना असंच उडवून लावायचं असतं. म्हणजे पाहणा, परिस्थिती कोणतीही असू दे, त्या परिस्थितीमध्ये उभं राहता आलं पाहिजे. तीच व्यक्ती आयुष्यात सफल होत असते. परिस्थितीला घाबरून जायचं नाही. येतात संकटं येतात, छोटी मोठी संकटं, काही काळानुसार, काही वेळेनुसार, काही परिस्थितीनुसार ही संकटं निर्माण होतातच. एवढंच नव्हे तर काही संकटं जाणून बुजून उभा केली जातात. काही अशी माणसं असतात ती जाणून बुजून संकटं उभा करतात. मग त्या संकटाला घाबरून जायचं का बा आपण? नाही जायचं. कारण आपण जेव्हा घाबरतो तेव्हा ती संकट उभा करणारी माणसं बघत बसलेली असतात, आपलं हसं कधी होत आहे. मग आपलं हसं आपण नाही करायचं तर त्यांचं हसं करायचं आपण, आपण त्यांना हसायचं. पहा कसे दोन हात केले आपण संकटाला. तर अशा पद्धतीनं संकट कोणतंही येऊ दे, त्याला घाबरून जायचं नाही. कारण आयुष्य हे जीवन सुखदुःखाने भरलेलं आहे.
जिथं सुख आहे तिथं दुःख आहे आणि जिथं दुःख आहे तिथं सुख येतच ना. म्हणजे आयुष्य सुखदुःखाशिवाय परिपूर्ण होतच नाही. त्याच्यामुळं त्याच्याशी लढणं हे आपलं कार्य आहे आणि आपण घाबरून न जाता त्याच्याशी लढणं महत्त्वाचं आहे. आपण घाबरायचं नसतं, परिस्थितीला घाबरायचं नाही, तर त्याच्याशी दोन हात करायचं, ताट मानेनं उभं राहायचं. सांगणं सोपं आहे पण प्रत्यक्ष करणं अवघड आहे. जरी करणं अवघड असलं तरीसुद्धा ते आपण करायचं आहे. आपल्या हितासाठी आहे, आपल्या प्रगतीसाठी आहे, आपल्या उन्नतीसाठी आहे. पाहणा तिथं 4 दिवस झाला आपण बातमी पाहत आहे, व्हॉट्सअपला आहे, फेसबुकला आहे, टीव्हीला आहे, सगळीकडे आपणाला बातमी पाहायला मिळत आहे, ऐकायला मिळत आहे, वाचायला मिळत आहे. आणि ती बातमी वाचताना मन अगदी सुन्न होऊन जातं. ती बातमी आहे वैष्णवीची. पाहणा किती सुंदर, अगदी अप्सराच जणू काही ती मुलगी इतकी गोड दिसते आहे. आणि अशा या गोड मुलीची जीव हातोणात गेलेला आहे. पाहणा, पैसा, लालच, संपत्ती या निरागस मुलीचा बळी गेला काही कारण नसताना. म्हणजे कसं या मुलीला फसवलं गेलं, कसं हिच्यापुढे संकट निर्माण केलं, एका पाठोपाठ एक संकट त्या मुलीपुढे निर्माण केलं. पण तेवढी वेळ जर ती चुकली असती तिची, तिनं स्वतःला अशाही इतके दिवस तिनं सावरलं, पण याही परिस्थितीमध्ये जर तिनं स्वतःला जर सावरलं असतं, माहीत नाही नेमकं काय झालं, पण कदाचित ही वैष्णवी वाचली असते. पहा ना, ते तिचं चिमुकलं बाळ किती निरागस आहे. त्या बाळाला तर काहीच माहीत नाही आहे. आपल्या आईला त्रास झाला का, आपल्या आईला त्रास दिला, आई आपली कोठे गेली, माणसं कशी होती आपल्या घरची, या निरागस बाळाला काहीसुद्धा माहीत नाही आहे. पहा ना, केवढी मोठी परिस्थिती याच्यावर ओढवली. ते चिमुकलं 9 महिन्याचं बाळ आहे. अगदी मायेचा हात तिचा, तो आईचा उबारा त्या बाळाचा निघून गेला हो. पहा ना, परिस्थिती कशी माणसावर कशी येते. त्याच्यामुळं हे आयुष्य म्हटलं की हे आलंच. काही माणसं चांगली असतात, काही माणसं वाईट असतात. आपल्या आयुष्यात कशी माणसं येतील हे कोणी सांगू शकत नाही. त्याच्यामुळं आपण घाबरायचं नाही आहे, तर त्या परिस्थितीला सुद्धा तोंड देता आलं पाहिजे. नाहीतर काय होईल मग, आपलं जगणं मुश्किल होऊन जातं. आयुष्य जे आहे ना, त्या आयुष्यात काहीच सार उरत नाही.
काहीच अर्थ राहत नाही. त्याच्यामुळे वेळीच प्रसंगाला तोंड द्यायचं आहे, परिस्थितीशी आपण लढायचं आहे. पहा, इथे एक अजून एक मी उदाहरण देऊ इच्छिते. एक दहावीची मुलगी, कुटुंब अतिशय हलाखीचं, हलाखीचं असं म्हणेन की ते कुटुंब म्हणजे त्याचे आई वडील म्हणजे स्मशानभूमीमध्ये प्रेत पेटवण्याचं कार्य करायचे आणि झोपडीत राहायचे. पहा ना, याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. म्हणजे मेलेल्या जे प्रेत होतं ना, ते स्मशानभूमीत जायचं म्हणजे आपण घाबरतो, पण याच स्मशानभूमीत राहून ते प्रेत पेटवायचे आणि तिथंच त्यांची झोपडी होती आणि त्या झोपडीत ते राहायचे. आणि त्यांना एक मुलगी होती, कसंबसं शिक्षण करत ती आता दहावीपर्यंत पोचलेली होती. दहावीचा तिचा आता अभ्यास होता आणि दहावीचा अभ्यास, घरामध्ये लाईट नाही आहे झोपडीत, मग काय करणार? तर अशा वेळेस ज्या वेळेला त्या स्मशानभूमीत प्रेत पेटत असायचं आणि पेटल्यानंतर जो निखारा राहतो ना, त्या धगधगत्या निखाऱ्यासमोर बसून जो उजेड पडायचा, त्या उजेडात बसून या मुलीनं दहावीचा अभ्यास केला. मुलगी दहावी चांगल्या मार्काने पास झाली. 96% मार्क्स या मुलीला मिळाले. पहा, तिनं परिस्थितीवर कशी मात केली. घरात दिवाबत्ती नाही, लाईट नाही आहे, म्हणजे कोणतीच तिनं कारण पुढं केलं नाही. अशा परिस्थितीशी सुद्धा ती मुलगी लढली आणि तिनं आपली जिद्द पूर्ण केली. दहावी पास झाली, 96% मार्क्स मिळाले. तोपर्यंत गावातल्या लोकांचं कोणाचंही लक्ष गेलं नाही. पण जेव्हा दहावी झाली तेव्हा सगळीकडे तिचं कौतुक झालं. गावकऱ्यांनी पण सगळ्यांनी जमून पैसे गोळा केले आणि पुढच्या शिक्षणासाठी म्हणून या गावकऱ्यांनी पैशाचं पाकीट मुलीला दिलं आणि तिचा सत्कार केला पुढचं शिक्षण घेण्यासाठी. आणि पुढच्या शिक्षणासाठी आणि त्या मुलगीची स्वप्न पहा किती मोठी. तिला MPSC, UPSC म्हणजे हा अभ्यास करायचा होता पुढचा आणि तिला अधिकारी बनायचं होतं. तिचं अधिकारी बनणं हे स्वप्न आणि यासाठी याच ध्येय धोरणाने ती पछाडलेली होती. कितीतरी संकटावर तिनं मात केली की मला MPSC व्हायचं आहे किंवा IPS काही असू दे, पण या क्षेत्रात मला जायचं आहे. आणि ही मुलगी अशा पद्धतीनं अभ्यास करते, पुढचाही संकटावर मात करते, काम करते, बाहेरचं काम करून पैसे मिळतात, त्या पैशाच्या आधारे अभ्यास करते आणि हीच मुलगी चांगल्या मार्काने पास होते आणि पुढे MPSC pass होऊन तिचं सिलेक्शन होतं.
म्हणजे पाहणं, सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, परिस्थितीवर मात करता आली पाहिजे. परिस्थितीवर मात करता आलीच पाहिजे आहे. संकट कोणतीही येऊ देत, आपण नेहमी सकारात्मक राहायचं, आपण नेहमी आशावादी राहायचं. संकट येतात ते आपल्याला घाबरवण्यासाठी येतात, आपण घाबरून जायचं नाही. आपण आपल्या ध्येयानं काय करायचं आहे, पळत राहायचं आहे, सतत प्रयत्न करायचा आहे, सतत कामात मग्न राहायचं आहे. आणि मग एक दिवस ते ध्येय या संकटाला सुद्धा घाबरतं आणि तुमचं ध्येय मग साकार होत असतं. त्याच्यामुळे घाबरून न जाता ताट मानेनं उभं राहा, संकटाला घाबरू नका. संकट नेहमी येतात ते घाबरवण्यासाठीच येतात, आपणाला भीती दाखवण्यासाठीच येतात, पण आपण भ्यायचं नाही. कारण आयुष्य म्हटलं की सुख दुःख हे आलंच ना. मग या सुखदुःखाशिवाय आपलं आयुष्य नाही, सुखदुःखाशिवाय जीवन नाही. त्याच्यामुळे प्रत्येक परिस्थितीवर मात करता आली पाहिजे. हां, आता हे सांगणं सगळं सोपं आहे, पण प्रत्यक्ष कृती करणं अवघड आहे. असं जरी असलं तरीसुद्धा काही गोष्टी या स्वतःला समजवायच्या आहेत आणि मग आपण ती कृती करायची आहे. म्हणजे संकटसुद्धा काय होतात, छुमंतर होत असतात. परिस्थितीशी मग आपणाला लढण्याचं बळ येत असतं. केवळ पंख असून चालत नाही, तर आपला हौसला बुलंद पाहिजे. उडण्यासाठी पंख दिलेले आहेत, पण पंखापेक्षा आपला हौसला, आपली इच्छाशक्ती बुलंद पाहिजे आहे, तरच आपण काय करू शकतो, पुढे जाऊ शकतो. आणि हे सहज शक्य आहे. त्याच्यासाठी सकारात्मक राहणं गरजेचं आहे, आशावादी बनणं गरजेचं आहे, ध्येय समोर ठेवणं गरजेचं आहे आणि काम आणि कार्य करण्याची तयारी पाहिजे आहे, सहन करण्याची तयारी पाहिजे, कष्ट करण्याची तयारी पाहिजे. हे सगळं जर तुमच्याकडं असेल तर सगळ्या गोष्टी सहज साध्य होतात. जिद्द खूप महत्त्वाची आहे, चिकाटी खूप महत्त्वाची आहे. परिस्थितीशी लढण्याचं सामर्थ्य आपणच निर्माण करायचं आहे. आपलं सामर्थ्य आपणच निर्माण करायचं आहे. ते सामर्थ्य कधी नष्ट होत नसतं, त्याचा कधी अंत होत नसतो. तो आपण सामर्थ्य उभा करायचं असतं आणि आपण जिंकून दाखवायचं असतं. अगदी सहज हे सोपं आहे. एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे, जर तारिया वस्त्र मानवा तुझ्या आयुष्याचे.
एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे. पहा ना, एक धागा सुखाचा तर 100 धागे दुःखाचे असतात. हे सदैव ध्यानात ठेवावे. चला, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. आणि हो, दुसऱ्यांना प्रेरणा मात्र अवश्य देत रहा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य आणि अवश्य कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअरही करा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.